नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मी तुमच्या सर्वांची लाडकी अर्पिता. कशी आहात तुम्ही? बरेच असाल. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं, आमच्या घराचं जसं जसं काम होत जाईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईल. तर आत्ता आहे ना, तिथं खंदायचं काम सुरू झाले. तिथं 12 खड्डे तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवले गेले होते, ते आता 12 खड्डे पूर्ण खणले गेलेले आहे. तर आता मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो ना. आता मी चालले आहे प्लॉटवर, तर चला जाऊया. हे बघा मित्रांनो, ही माझी शाळा. बंद शाळा चांगली नाही दिसत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का इथं पप्पा आणि आरव मला दिसले आले आहे. आरव बघा कसा ट्रॅक्टरवर उभा आहे. तर चला जाऊया मग पप्पा आणि आरवकडे. पप्पा काय करताय?
टाकी भरलो.
टाकी भरताय? टाकी नवीन घेतली का?
हा,
कधी घेतली टाकी?
दुपारी.
आणि तू ट्रॅक्टरवर काय चढलाय?
अरे हे किती उंच आहे.
अरे पण पडशील ना.
2000 लिटरची आहे.
2000 लिटरची टाकी आहे का?
8,500ला घेतली.
हो का? तुम्ही टाकीवर राहिले का पप्पा?
थोडी राहिली भरायची.
कधीपासून?
थोडीशीच राहिली. त्याच्यामध्ये ते झाकण आहे ना, ते निघूच नाही राहिलं.
एक तासापासून मोटर चालू आहे, आत्ताशी भरली टाकी.
हो का?
तो क्या नाचो मैं?
आरव, अरे कुठं बसलाय तू?
हा, टाकीवर.
उतर ना खाली, पडशील ना.
अबे एवढंच बाकी, फक्त एवढंच.
उतरशील कस काय आता तू?
टेक्नॉलॉजी लगा के.
अच्छा आरव, टाकी भरली का?
हा हा भरली. चला खड्ड्यात जाऊ.
खड्ड्यात जाऊ? कशाला?
चाललो.
मला दाखव खड्डे. ना आरवने इथं बसूनच घेतलं. काय रे आरव, उभा राह ना, कपडे खराब होते.
Bye bye.
अय आरव, अरे कुठे गेला तू? आरव कुठे गेला? मेंटल घाबरले ना मी. अशी उडी नको मारू,
सरक, तू सरक ना.
बाहेर निघ, निघ बाहेर, चल लवकर.
नको. अरे येता येत नाही ना मला आता, कशाला गुंतलो मी?
धिक्कार है हम पर.
मग तर काय काय कशाला उडी खाल्ली तू?
असं काही नाही ग, चल बोलतो.
भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है.
ओय आरव, लागल बर का, दगड बिगड राहतोय खाली मोठा. अजून किती खड्डे केले?
इकडला.
उडी नको मारू रे बाबा, फटके देऊ का तुला? बाहेर निघ.
नहीं नहीं, मतलब what is.
दीदी वाह दीदी.
मी पण येऊ का? नको, मी बाहेर निघणार नाही.
आरामशीर निघू शकतो.
नको. आता कस काय येशील?
टेक्नॉलॉजी.
मग निघ बाहेर.
असंभव,
असंभव।
असं नाही, कसं बस सांगू का?
सांग.
असं असं.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
आणि साईड असं कसं असं.
बघितलं ना मित्रांनो, आरव किती स्टंट करीतोय. आता तू उडी नको मारू बर का कोणत्याच खड्ड्यात, मला फक्त दाखव. बाबो एवढे खड्डे केले आहे ना सगळे आता. आरव टोटल किती खड्डे केले रे?
मोजावं लागेल.
मग ये बाहेर चल, आपण मोजू किती केले टोटल खड्डे.
7 8 केले.
हळू. 7-8 केले. ये बरं बाहेर चल पाहू आपण.
अरे मी करून हा कसं कसं असं <laughs> कसं नाही असं.
तुला कोणी मध्ये जायला लावलं होतं?
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
हळू बर का लागल. <laughs> हळू.
ब्रेक नाही लागत आपल्या गाडीची.
खरंच का?
अच्छा, हमको सिखा रिया है।
ब्रेक होईल आपली.
इथे एक खड्डा आणि इथे एक खड्डा. का रे हा खड्डा छोटा का बरं केला?
एक अजून करायचं त्याच.
हा का?
एक दोन एक हा दोन तीन.
हम्म हम्म.
मला काय नाही इकडं बसायला,
अरे वा, आरवला बसायला जागा झाली इथं. परत बस.
इकडं याला पण जागा आहे.
अरे वा,
अजून ते खड्ड्यात
मग तू सकाळपासून इथेच खेळत असेल.
मग
तिथं खडक लागलाय वाटत आहे ना
ये म्हणते काय म्हणते रे याला, हा मुरुम लागलं.
मुरुम. ये बाहेर चल.
कस काय अटकलं असं म्हणतो.
कस काय अटकला आता तू? इथं फरची पण आहे तुला.
याच्यातलं एकदम.
हळू. अरे आरव स्टंट नको करू, पडशील, लागल तुला. बाहेर निघ. पप्पा काय करू राहिले तुम्ही?
ओ बाप्पा इकडे मी बर का, नाही तो टाकशील माझ्या अंगावर.
आरव वल्ला होई. बापरे,
ब्रेक नाही लागत ना, ब्रेक फेल.
खरंच का?
खरं ना बाबा.
पप्पा तुम्ही काय करू राहिले?
खड्ड्यामध्ये पाणी टाकतो ना, म्हणजे त्यांना पोकळ जाईल ते खांदायला.
हो का?
इथं पडलं,
आणि टोटल किती खड्डे केले?
टोटल 8 खड्डे झाले, 4 बाकी आहे अजून.
8 खड्डे झाले का?
इथं पडलं.
उभा राहा पटकन. पप्पा त्या बा आरव पडला तिकडं. त्या बा आरव पडला तिकडं.
सकाळचे उद्योग करून राहिला तो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का इथं 12 खड्डे होणार होते, 12 पैकी 8च खड्डे झाले आहे. आता बाकीचे 4 खड्डे उद्या होणार आहे. तर पप्पा, उद्या 4 खड्डे होतील ना?
उद्या खड्डे पूर्ण होतील आणि परवा बीम टाकले जातील.
अच्छा, हे काय हो?
हे पिंजरे बनवले, पिंजरे बनवले हे लोखंडाचे.
पिंजरे म्हणजे खड्ड्यात टाकणार आहे का आता?
हे खाली राहिले चौकोनी दिसतं की हे तर तळाला राहील त्या खड्ड्यामध्ये.
हां. अच्छा, हे
आणि असे वरती उभे करायचे, त्याच्यामध्ये सिमेंट टाकायचं.
हो का? हे वरती उभे करायचे आणि हे जमिनीत टाकायचे का?
हां, बसून राहिले नळी.
चला ना.
लायटर होता ना तो आहे का?
हां, तर मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? आमच्या प्लॉटवरची जी माती आहे ना, त्या मातीचा प्रत्येक मातीचा वेगवेगळा कलर आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, ही माती, या मातीचा कलर बघा कसा आहे ते बघा. ही माती बघा, ही ब्लॅक कलरची दिसते तू, आणि ही थोडी नॉर्मल चॉकलेटी कलरची दिसतीये. आणि ती माती बघा ब्लॅक. असं कसं काय होऊ शकतं? वेगवेगळा कलर दिसतोय प्लॉटवरच्या मातीचा आमच्या, तुम्ही बघू शकता. पण आमच्या प्लॉटवरची माती खूप भारी आहे बघा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आज जेवढं काम झालेलं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. काय रे, तू आमचे व्हिडिओ बघतो का रोज?
हा.
सांग बरं, आमच्या चॅनलचं नाव काय?
मी सांगू?
सांग.
अर्पिता कुटे कॉमेडी.
हां, बरं बरं.
अर्पिता कॉमेडी.
<laughs> अर्पिता कुटे कॉमेडी रे? काय?
अर्पिता कॉमेडी.
अर्पिता कुटे कॉमेडी.
अर्पिता कुटे कॉमेडी.
तू रोज आज माझे व्हिडिओ बघतो का?
हा.
आवडतं का तुला? आता मी तुला ब्लॉगमध्ये घेतलंय, तू व्हिडिओ बघ बा. अर्पिता कुटे या चॅनलवर जाऊन तू व्हिडिओ बघा, बघशील ना? आणि तुम्ही पण बघता का सगळे?
हो.
छोटीशी पण चांगली माहिती नाही.
आणि मी पण.
हां, हा पण माझा मित्र आजपासून.
एक सेकंड.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आता जसं आज आमच्या प्लॉटवर जेवढं काम झालेलं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आमच्या प्लॉटवर 8 खड्डे खंदून झालेले आहे आणि 4 खड्डे बाकी राहिलेले आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता का पिंजरे पण तयार झालेले आहे. तर आता उद्या जेवढं काम होईल ते तुम्हाला उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.